नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा सकाळचं वातावरण किती छान असं झालं आहे. 2 दिवसाच्या म्हणजे विश्रांतीनंतरच म्हणायला काही हरकत नाही, कारण 2 दिवस आभाळ येत होतं, वातावरणामध्ये चेंज होत होता. पण आज बघा ऊन वगैरे असं पडलं आहे. पण आणि तुम्हाला पुढे दिसेल की आणि असं आभाळ येतं आहे, सावली वगैरे अशी पडते, ऊन येतं आहे, असं वातावरणात अजूनही बदल होतो आहे. बघा किती छान अशी फुलं समोर दिसतात तुम्हाला. भरपूर अशी आम्ही फुलं काढतो, तरी पण किती देवाला जेवढे लागेल तेवढे अशी भरपूर घेतो आम्ही, पण राहिलेली तशीच असतात. बघा छान अशी फुलं बहरतात झाडाला. आणि बघा मुलांची वगैरे आता आज शाळा आहे, तर शाळेला वगैरे मुली चालल्या त्या. आणि वातावरण बघा अशा पद्धतीनं झालेलं आहे. आत्ताच कपडे वगैरे माझी धुवून झाली, म्हटलं आता स्वयंपाक वगैरे करायचा, तर एक व्हिडिओ वगैरे काढून घ्यायचा. तर बघा असं वातावरण आज झालेलं आहे. ते जे सीताफळ मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, ते आता फुटले, पक्ष्यांनी फोडून खाल्लेलं आहे. अशी पक्षी खातात बघा. आणि आता कपाटावरची जी भांडी आहेत ते घासायला आलेले आहेत, कारण एकच आठवडा म्हणजे 9 दिवस फक्त दीपावलीला राहिलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा.